गोंदिया पोलिसांनी चोरीला गेलेले पन्नास मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर परत केलेत तर मोबाईल परत मिळाल्यानं नागरिकांनी देखील पोलिसांचे आभार मानले आहेत गोंदिया जिल्ह्यात स्थानक आठवडी बाजार तसेच रुग्णालयातून रेल्वे स्थानकातून मोबाईल चोरीच्या घटना वाढल्या असल्याची तक्रार नागरिकांकडून पोलिसांकडे आली असताना पोलिसांनी देखील यावर आळा घालण्यासाठी सायबर सेलची मदत घेत चोरीला गेलेले गेले मोबाईल शोधून काढत नागरिकांना अक्षय तृतीयाचं औचित्य साधून परत केलेत तर यामध्ये सॅमसंग विओ वन प्लस ओप्पो ॲपल यांसारख्या महागड्या मोबाईलवर देखील चोरट्यांनी डल्ला मारला असता पोलिसांनी हे मोबाईल शोधून काढत नागरिकांना परत केलेत यापुढे एखाद्या व्यक्तीचा मोबाईल हरवला असल्यास किंवा चोरीला गेल्यास तुम्ही याची तक्रार पोलिसात करून आपला मोबाईल परत मिळवू शकता असं आवाहन देखील पोलीस विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे आज अक्षय तृतीयेचा मुहूर्त आहे आणि या चांगल्या मुहूर्तावर आपण पन्नास मोबाईल रिकवर करून आपल्या शहर पोलीस स्टेशनने ते सर्व जे ज्यांचे मोबाईल हरवलेले होते किंवा चोरीस गेले होते त्या सर्वांना बोलवून आज चांगल्या मुहूर्तावर तिचे सर्व मोबाईल त्यांना परत दिलेले आहेत ही आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे मी सर्व शहर पोलीस स्टेशनच्या टीमचे सर्व आमच्या डीबी टीमचे सर्व पोलीस स्टेशनच्या स्टाफचे अभिनंदन करते ज्या लोकांचे मोबाईल हरवले असतील त्या लोकांना आपण काय अभिनंद करतो करून घेण्यासाठी ज्यांचे मोबाईल हरवले असतील आणि असे लोक तक्रार देते त्यांच्यासाठी काय अवॉइड आपन करणार आपण मी असं सांगू इच्छिते की ज्यांचे मोबाईल हरवलेले आहेत त्यांनी नक्कीच पोलिसांवर विश्वास ठेवावा आणि आपली तक्रार द्यावी पोलीस नक्कीच आपल्या आता एवढं तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे की आपल्याला मोबाईल रिकव्हरीसाठी बरेचसे मार्ग असतात त्या त्यानुसार आपण त्याचा वापर करून बरेचसे मोबाईल रिकवर करतो त्यामुळे पोलिसांवर विश्वास ठेवून लोकांनी आपल्या तक्रार दिल्या पाहिजे हेच मी सांगू इच्छितो यांच्याबद्दल साधा खूप अभिनंदन म्हणतो त्यांना की त्यांनी आपलं एवढं महिना मोबाईल आपल्याला मिळवून दिलं अथोरा स्पष्ट करून त्यांनी हे वस्तू आपल्याजवळ आपल्याला आणून दिली आणि आज एवढ्या चांगल्या दिवशी ते आपल्याला मिळत आहे त्याच्याबद्दल त्यांचा खूप खूप अभिनंदन जे लोक मोबाईल तक्रार करत नाही अशा लोकांना आपण काय सांगतो दादा माझं एक म्हणणं हे येणार त्याच्यामध्ये की तर आपल्यासोबत आपल्यासोबत काही गलत झाला मोबाईल आपला गेला आहे तर आपला काम आहे तक्रार करणं आणि विशेष करून मी जे गोंदिया सिटीचे थायनेदार साहेब आहेत सूर्यवंशी साहेब यांचा खूप खूप अभिनंदन करतो कारण की ते जे प्रकारचे सेवा देत आहेत तसेच गोंदियाची जी डी बी टीम आहे बाकी पूर्ण गोंदियाच्या स्टाफ सिटीच्या एवढे चांगले काम करत आहेत का ज्याच्यामुळे गोंदिया शहरामध्ये वाढत्या क्राईमवर थोडा बचत बसत आहे न्यूज रिपोर्टर चेतन सम्रेत आज चोवीस तास गोंदिया नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा